नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
साप्ताहिक जयसिंगपूर नगरी व न्यूज चॅनलच्या वतीनं 15 ऑगस्टला मोफत जिलेबी वाटप. छत्रपती शाहू महाराज यांनी वसवलेल्या जयसिंगपूर शहरात साप्ताहिक जयसिंगपूर नगरी या वृत्तपत्राची सुरुवात 2012 रोजी झाली. शहरासह आसपासच्या भागातील सर्वसामान्य गोरगरीब कुटुंबातील लोकांच्या मुखात मिठाईचा गोडघास घालण्यात आपण सर्वजण यशस्वी झालो, यांच्या सर्व जयसिंगपूरकरांना अभिमान आहे. त्याचा आपण सर्वजण साक्षीदार आहात. जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल कमी कालावधीत आज आपल्यासारख्या प्रेमळ मनमिळाऊ व्यक्तींमुळेच 8 लाखांपासून सुरुवात होऊन ते 10 लाख लोकांपर्यंत यूट्यूब, फेसबुक, व्हॉट्सॲपद्वारे पोहोचले. जयसिंगपूर नगरी न्यूज नेटवर्कचा परिवार आता 10 लाखाचा झाला आहे, याचा आम्हाला अभिमान आहे. तसेच जयसिंगपूर नगरी हे वृत्तपत्र हजारो लोकांच्या मनातलं आणि आपल्या गावचं वृत्तपत्र म्हणून हे आज नावारूपास आलं आहे. आपण दिलेली साथ आणि आपला विश्वास यामुळे हे यश प्राप्त झालं आहे. याला मी कधीही तडा जाऊ देणार नाही. अन्यायाविरुद्ध परखडपणे आपले विचार जनतेपर्यंत पोहोचवून त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न वेळोवेळी केला. तसेच आपली साथ, आपला आशीर्वाद, आपलं प्रेम व सदिच्छेच्या जोरावर जयसिंगपूर नगरी या वृत्तपत्रानं 2012 सुरुवातीपासून आज तागायत आपल्या सर्वांच्या सहकार्यामुळं, मदतीमुळं व सर्वसामान्य गोरगरीब कष्टकरी लोकांच्या मुखात मिठाईचा गोड घास घालण्यात आम्ही व आपण सर्वजण यशस्वी झालो आहोत. आता येणाऱ्या 15 ऑगस्ट 2024ला नागरिकांना या दिवसाचं औचित्य साधून गोडधोड स्वरूपात सर्वांना मोफत जिलेबी वाटप करून हा दिवस चिरायू होवो यासाठी आपला आनंद द्विगुणित करण्यात यावा. या दिवसाचं महत्त्व येणाऱ्या पिढीला नेहमी प्रेरणादायी असावं, हा मुख्य उद्देश. राष्ट्रीय सणातील 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाचं पूर्ण स्वातंत्र्य ज्या दिवशी मिळालं तो दिवस 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन, प्रजेचं राज्य ते ही लोकशाही पूर्ण पूर्ण बहुमत्व पूर्ण करण्यात स्वातंत्र्य असा हा दिवस, ज्या दिवसासाठी स्वातंत्र्य लढ्यात हजारो स्वातंत्र्य सैनिकांचे प्रयत्न बलिदान दिले गेले आहे. आपल्या भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी देशाचं संविधान देशाला अर्पण केलेला हा दिवस, हा दिवस आनंदाने अभिमानाने तोंडगोड करून साजरा करणारा हा दिवस. जयसिंगपूर नगरी या वृत्तपत्राच्या वतीनं छत्रपती शाहू महाराजांच्या पुतळ्याजवळ हा कार्यक्रम क्रांती चौकात मान्यवरांच्या शुभहस्ते व उपस्थितीत अनेक गुणीजनांचा सत्कार सोहळा असा संयुक्त कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. आतापर्यंत जयसिंगपूर नगरी या वृत्तपत्रानं 680 जणांचा विविध पुरस्काराने सन्मानित केले. येणाऱ्या 15 ऑगस्ट रोजी सकाळी 8 ते दुपारी 1 या वेळेत जयसिंगपूर येथील क्रांती चौकातील छत्रपती शाहू महाराज यांचा पुतळा जवळ गेली 13 वर्ष होणाऱ्या मोफत जिलेबी वाटपाच्या कार्यक्रमाला आपण व आपल्या तसेच लहान थोर अनेक व्यक्तींकडून, संस्थांकडून मदत देणगी स्वरूपात तेल, साखर, मैदा आदी साहित्याला मदत सढळ हातानं करावी ही आपणास विनंती. संपादक राजू उर्फ मेहबूब सय्यद.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा आणि पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.